नुकतेच अ, निलेश लंके या ठिकाणी राहाता शहरामध्ये येऊन गेले आणि अ, तुमचे जे आता तुमच्यावरती हे एक मिनिट एक मिनिट तुमच्यावरती जे टीका केली जाते, भाजपचे स्वीकृत नगर नगरसेवक म्हणून होते पिपाडा यांनी, आणि आता निलेश लंके या ठिकाणी बोलताना असं म्हटलंय की ते आमचेच होते आणि मग मी त्यांना हा प्रश्न विचारला की ते भाजपचे आहेत, मग यावरती काय सांगाल तुम्ही?
एकच दादा.
आपण गणेश त्योहारानिमित्त आलेलो आहोत. इथला प्रत्येक घटक, अनेक लोकांना इच्छा आकांक्षा, अनेक लोकांना वेध आहेत. मी तुम्हाला आजही लिहून देतो, इथल्या शहरामधल्या प्रत्येक गोरगरीब माणसाला हे माहिती आहे की आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या पाठीमागं उभं राहायचं आहे. प्रत्येक युवक, प्रत्येक मुलगी जिला या तालुक्यामध्ये भविष्य घडवायचं आहे, प्रत्येक मुलगी जिला सुरक्षित राहायचं आहे, प्रत्येक युवक ज्याला रोजगार पाहिजे, या सगळ्यांना माहिती आहे. फक्त आता काही कालावधी राहिलाय, त्यांचा भ्रम लवकरच आम्ही दूर करू आणि मागच्या वेळेसपेक्षा अजून चांगल्या पद्धतीने दूर करू ही संकल्पना घेऊन आपण येणार आहोत. बाकी आरोप प्रत्यारोप आरोप आरोप प्रत्यारोप होत राहतो. एका पराभवाने कोणी लहान होत नाही आणि एका विजयाने कोणी मोठं होत नाही. माझाही पराभव झाला, त्याचे कारण वेगळे होते. चांगलं काम करून देखील माणसाला पराभवाला सामोरं जावं लागतं. पण या परिसराची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. इथं अनेक वर्षाचे रखडलेले प्रश्न, इथं मी जेव्हा फिरतो, परिसरामध्ये जातो, या सगळ्या गोष्टींचे उत्तर ज्या दिवशी गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणाचं, रुंदीकरणाचं एकशे एक्क्याण्णव कोटीची वर्क ऑर्डर होईल, त्या दिवशी भाषणामध्ये या सगळ्यांचे उत्तरे मी देणार. मी दोन प्रश्नांमुळे थांबलेलो होतो. एक संस्थांच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा, तो आम्ही सोडवलाय आणि याच्या वर्क ऑर्डरच्या दिवशी माझं भाषण अवश्य ऐकायला या.